मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि महाराष्ट्र राज्य शेतमजूर युनियन यांनी आपल्या विविध मागण्यांसह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून नगरपालिकाला वळसा देत उपविभागीय कार्यालय शहादापर्यंत धडक मोर्चा काढत निवेदन देऊन मोर्चेचे रूपांतर सभेत करण्यात आले होते महाराष्ट्र शासना शासनाचे आणि केंद्र शासनानं गायरान आणि पडीत जमिनीचा कायदा केलाय तसेच वनाधिकार कायदा देखील केलाय परंतु वरील दोन्ही कायद्याची अंमलबजावणी न करता या ज्या भूमिहीन लोकांनी पोटाची खळगी भरण्यासाठी ज्या जमिनी कसत आहेत अशा जमिनीवरून हकलण्यासाठी शासनामार्फत नोटिसा बजावण्यात येत आहेत तसेच बेघर लोक गायरान आणि पडीक जमिनीवर घरे बांधून राहत आहेत त्यांनाही अतिक्रमण काढण्याच्या नोटिसा बजावण्यात आल्या आहेत महाराष्ट्र शासनानं वृद्धपकाळ योजनेची रक्कम एक जाहिर तैची अंबल नाई, हजार रुपये वरून पंधराशे रुपये देण्याचं जाहीर केलं असताना देखील अद्यापर्यंत त्याची अंमलबजावणी झाली नाही या उलट दरमहा हजार रुपये मिळण्याऐवजी दोन दोन तीन तीन महिने पेन्शन मिळत नाही आणि संज्ञान मुले असल्याचं बहाणा करून त्यांना पेन्शन पासून वंचित ठेवण्याचा प्रकार चालू आहे भूमिहीन शेतमजूर अल्पभूधारक आणि दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना राज्य शासनाच्या स्वस्त धान्य दुकानामार्फत दरमहा पस्तीस किलो धान्य देण्याऐवजी मानसी फक्त पाच किलो धान्य दिलं जातं तेही वेळेवर मिळत नाही म्हणून दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना दरमहा पस्तीस किलो धान्य अंत्योदय योजनेमार्फत दिलं गेलं पाहिजे असे सोळा मागण्यांसाठी उपविभागीय कार्यालयात धडक मोर्चा काढण्यात आला यावेळी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे सुनील गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली मोर्चा काढण्यात आला होता यावेळी ग्रामीण भागातील महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते प्रांत कार्यालयामध्ये आम्ही विविध मागण्या घेऊन या ठिकाणी आमच्या धडक मोर्चा जबरदस्त येऊन पोहोचलेला आहे आणि आमच्या या मागण्या तडीस लिहून लावण्यासाठी या या ठिकाणी अधिकारी साळवेसाहेब साहेब उपस्थित राहून मोर्चाकऱ्यांना त्यांनी त्यांच्या मार्फत आश्वासन दिलेलं आहे आम्ही जे काही मागण्या घेऊन आलेलो हो, आहोत ते मागण्या आम्ही ताबडतोब मंजूर करू असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिल्यानंतर आम्ही मोर्चाच्या रूपांतर सभेत केलेलं आहे आता सभेमध्ये आम्ही आमच्या ज्या मुख्य मागण्या आहेत त्या म्हणजे वनदावे ताबडतोब मंजूर केले पाहिजे गायरान जमीन नावावर झाली पाहिजे विद्वांना ताबडतोब पेन्शन मिळालं पाहिजे अधिकाऱ्यांनी जे रेशन या रेतीची तस्करी केली आहे ती तस्करी ताबडतोब थांबली पाहिजे एका एक तासामध्ये पंचवीस डंपर या मोयद्या गावामधून वापरले जातात त्याची चौकशी कोणी करत नाही मंडळ अधिकारी हा सुस्त झालेला आहे ताबडतोब त्याची चौकशी करा नाहीतर आम्ही येत्या काळात आम्ही तीव्र आंदोलन करू आणि मंडळ अधिकार की पळो करल्याशिवाय राहणार नाही असं मी कायद्याचं बोला न्यूज साठी उपसंपादक संजय मोहिते शहादा